तर विघ्नहरची निवडणूक सुरू आहे, सोमवारी छाननी आहे. काही गटामध्ये तुम्हाला उमेदवार मिळाले नाही,
हां,
म्हणजे अप्रत्यक्षपणे तुमचं पॅनल थोडंसं वीक झालं किंवा सोप्या भाषेमध्ये पांगळं झालं.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे बरोबर आहे, परंतु हे शेतकऱ्यांचं पॅनल आहे, हे पुढाऱ्यांचं नाही. हे पहिलं आपण समजून घ्या. शेतकऱ्यांचं पॅनल आहे, शेतकरी हा पिंजलेला आहे आणि शेतकरी यांच्या माध्यमातून जे पॅनल उभं झालेलं आहे हा आम्ही पर्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं पॅनल पांगळा आहे, सक्षम नाही किंवा काही नाही हे बोलणं चुकीचं आहे.
मग तुम्हीच असं म्हणाले होते की प्रत्येक गटामध्ये, म्हणजे सर्वसाधारण गटामध्ये आमचे उमेदवार संख्येने परिपूर्ण असेल, पॅनल आमचं पूर्ण क्षमतेने असेल. आता जुन्नर सारख्या गटामध्ये तुम्हाला उमेदवार पण मिळाला नाही, शेवटी वास्तव स्वीकारलं पाहिजे ना.
उमेदवार मिळाले होते तेरा तारखेला रात संध्याकाळपर्यंत आमचे उमेदवार जवळजवळ फिक्स झाले होते, परंतु त्याच्यामध्ये माशी शिंकलेली आहे, माती खाली, थोडक्यात सांगायचं तर. त्याच्यामुळं जे झाले ते आहे, ते वास्तव आहे आणि त्या वास्तवाशी निगडीत राहून जे आहेत ना त्यांच्यासह शेतकरी संघटना पुऱ्या ताकदीने मैदानात उतरणार आहे.
ओतूरमधले काय परिस्थिती?
हा?
ओतूरमधली परिस्थिती
ओतूरमध्ये आपल्या सम समोर आहे, जे आहेत दोन ते येंदे आम्ही भरलेले आहेत, शेट्यांचा भरलेला आहे. आतून पंधरा दिवस जायचे, त्याच्या पुलाखालून बरंच पाणी वाहून जायचे त्याच्या.
संख्या चार ओतूर गटामध्ये तुमच्या पॅनलचे उमेदवार किती?
हा, आता दोन आहेत आमचे.
तिथे पण दोन कमी.
हा, दोन कमी सांगतो ना, माती खाली, माती खाली त्याला तुम्ही आम्ही काय करणार?
तुमच्या सोबत तर का तालुक्यातील दोन नेते पण होते.
होते गेले, विषय संपला.
मग आता काय लोकांनी विश्वास कोणावर ठेवायचा?
आता लोकांनी विश्वास कोणावर ठेवायचा, नेत्यांवर ठेवायचा का शेतकऱ्यांवर ठेवायचा, हा लोकांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीत आपण काय बोलत नाही मतदार राजाला. मतदार राजा हा बोळा भाबडा आहे, तो कुणालाही आपलंसं म्हणतो आणि मत ठोकितो. आलं का लक्षात? पण भूलभुलाई आहे, लोक भुलतात, होत राहते त्या गोष्टी. आपलं पुढं चालत बघायचं, मागं वळून बघायचं नाही. मागं वळून बघितलं तुम्ही पुढं जाऊ शकत नाहीत.
एखाद्या उमेदवाराला सूचक आणि अनुमोदक असलेली व्यक्ती उमेदवार असू शकत नाही किंवा उमेदवार म्हणून चालत नाही किंवा उमेदवार दुसऱ्याला सूचक चालत नाही. मग असं तुमच्याकडे काहीतरी घडलेलं आहे, त्याच्यावर मार्ग कसा निघणार?
नाही नाही, आमच्याकडे काही घडलेले नाहीये. आमचा जो उमेदवार आहे लोखंडे, तो भटक्या विशेष विशेष मागास प्रवर्गामधून त्याने तो भरलेला अर्ज आहे, कारण त्याचा मतदारसंघ वेगळा आहे आणि ज्यांनी ज्या मतदारसंघामधून अर्ज भरलेला आहे त्यांचा मतदारसंघ वेगळा आहे. अर्थार्थी त्या मतदारसंघाचा आणि ह्या मतदारसंघाचा काही संबंध येत नाही. त्या मतदारसंघासाठी ते सूचक झालेले आहेत. जे सूचक झाले त्यांनी जर त्या मतदारसंघातून अर्ज भरला असता तर तो बाद झाला असता, परंतु त्यांनी ज्या मतदारसंघातून अर्ज भरलेला आहे तो वेगळ्या मतदारसंघातला अर्ज आहे त्यांचा, त्याच्यामुळे तो बाद बीद होण्याचा काही प्रश्न येणार नाही आणि काहीच नाही.
म्हणजे अंबादास हांडे यांनी जर महिला गटातील एखाद्या उमेदवाराला सूचक म्हणून सही केली तर अंबादास हांडेंचा फॉर्म बाद होऊ शकत नाही.
कसा होईल? माझा मतदारसंघच वेगळा आला ना, त्यांना पाचही गटांचा ते मतदार आहे, संघ आहे त्यांचा, आणि माझा पिंपळवंडी गट आहे मतदारसंघ.
म्हणजे राखीव गटातील उमेदवारांना जनरल मधला कुठलाही उमेदवार सूचक किंवा अनुमोदक असू शकतो.
कुठ हो, कुठलाही असू शकतो, त्यांना अट नाहीये.
मग असं काही बायलॉज मध्ये तरतूद आहे, कायदा आहे असा.
जनरल कायदा आहे, जनरल बायलॉज मध्ये आहे, जनरल बायलॉज म्हणजे जो प्राधिकरणाने बायलॉज काढलेला आहे, त्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्याच्या अनुषंगाने आपण मयत व्यक्तींची तीन हजार नावे कमी केली आहे जवळपास, त्या अनुषंगाने बायलॉज मध्ये प्राधिकरणाच्या
तुमचं अभिनंदन, म्हणजे तुम्ही तेवढी नावं कमी करण्यामध्ये यशस्वी झाले.
तिथं यशस्वी झालो, पण पॅनलमध्ये आपण थोडं अयशस्वी ठरलो आणि एवढाच विषय.
कशामुळे तुम्ही रोज सांगायचे होणार आहे बरोबर, होणार आहे बरोबर.
अहो, सगळ्या गोष्टी बरोबर होणार, एक दिवस शेतकऱ्यांचा येणार म्हणजे येणार, याच्यात ते मात्रही शंका नाही
शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय भुजबळ असं म्हणाले होते, जर आमचं पॅनल पूर्ण झालं नाही तर मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेणार.
असं म्हणाले होते. अजून उमेदवारी अर्ज मागे झालेला नाहीये आणि होणार पण नाहीये.
म्हणजे कॅमेऱ्यापुढे बोललेले शब्द पाळायचे नसतात.
आता कॅमेऱ्या समोर जे बोललं जातं ते सगळं थोडं आपलं याच्यासारखं असतं. काही गोष्टी पॉलिटिक्स मध्ये बोलाव्या लागत्यात, त्याच्यापर्यंत ते बोलले असतील,
शेतकरी संघटना सुद्धा पॉलिटिक्स करायला लागली.
पॉलिटिक्स बोलले असतील ते पॉलिटिक्स म्हणून तुमच्या बरोबर, आलं का लक्षात? पण तसं होत नाही, तसं होणार नाही.
तुमच्या समोर बोलले ना ते, तुमच्या समोर बोलले.
नाही बोलले ते, अहो बोलले म्हणजे असं जनरल बोलले ते, जनरल बोलले होते.
जनरल म्हणजे काय? ते असं म्हणाले, जर आमचं पॅनल म्हणजे शेतकरी संघटनेचं पॅनल परिपूर्ण झालं नाही तर संजय भुजबळ माघार घेणार म्हणजे घेणार.
आजची वस्तुस्थिती बघा, आता पिंपळवंडी गटात आमच्याकडे नऊ फॉर्म येतात, त्याच्यामुळे आम्हाला ती इथं उणीव भासणार नाही. त्याच्यामुळे त्याच्याविषयी जास्त चर्चाही करणं हेही उचित होणार नाहीये.
तुम्ही एकाच कुटुंब एकाच कुटुंबामध्ये दोन फॉर्म भरलेत,
त्यांची हा आता व्यक्ती स्वतंत्र आहे, त्यात तुम्ही त्यात तुम्ही आम्हाला काय करणार?
मग तुमचा असा काय डावपेच आहे काय?
डावपेच नाही. डावपेच कशामध्ये? शेतकरी कोण डावपेच खेळतो का?
आता संजय भुजबळांनी जर माघार घेतली तर पर्यायी त्यांचेच भाऊ उमेदवार, असं काही डाव?
अहो नाही नाही, असं नाही व्हायचं. ते पर्यायी म्हणून भुजबळ साहेब भुजबळच राहतील उमेदवार म्हणून, कारण ते शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत, तेच उमेदवार म्हणून राहतील. त्याच्यामुळं असं काही होणार नाही. आता व्यक्ती स्वतंत्र भरला त्यांच्या भावाचा भरला, त्याला काय काय हं
तुमच्या पॅनलच्या प्रचाराला आमदार शरद सोनवणे असतील.
हे बघा, आम्ही कुणाच्या अपेक्षेवरती हे केलेलं नाहीये. शेतकरी संघटना हे स्वतंत्र विचार आहे.
तुम्ही म्हणाले होते माजी आमदार आजी आमदार आमच्या सोबत आहेत, माझं बेनके साहेबांशी बोलणं झालं, माझं सोनवणे साहेबांशी बोलणं झालं, हांडे साहेब असं तुम्हीच सांगितलं.
झालं, मी कुठं म्हणतोय नाही झालं.
माशी कुठे शिंकली?
आता माशी कुठे शिकली आहे त्यांना त्यांना माहिती, त्यांनाच माहिती माशी कुठं शिंकली.
प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस
त्यांना विचारा, बोलणं झालं का न झालं त्यांना विचारा ना, ते सांगतील तुम्हाला.
त्यांनी शब्द काय दिला होता?
त्यांना विचारा आता हे शब्द काय देते ते.
तुम्हाला शब्द दिला ना,
हा लढायचे, पॅनल करायचे, चला.
आता तुम्ही त्यांना विचारलं नाही का?
काय
शब्द दिला आता सोबत नाही.
नाही नाही विचारायचं काय कारणच नाही ना. त्यांचं मत त्यांच्यापाशी, आपण आपल्या पद्धतीने लढायचं, आपण कायला मागं हटायचं. येतील त्यांच्या सह, नाही येतील त्यांच्याशिवाय. हा गाडा असा चालवायचा. शेतकरी संघटना, आम्ही चळवळीतली माणसं आहेत. चळवळीतली माणसं कधी गर्दी बघत नाहीत, ते दर्दी बघत आहेत. आणि दर्दी दर्दी आहे ना, दर्दी दर्दी हा खरा उपाय असतो, गर्दी हा उपाय होऊ शकत नाही कधीच. एवढं बाकी ध्यानात ठेवायचं लोकांनी.
विधानसभेला शरददादा सोनवणे यांचा तुम्ही प्रचार केला,
केला
कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ते तुमच्या सोबत नाही असं तुम्ही म्हणताय,
नाही, अजून कुठं म्हटलं सोबत नाही किंवा काही नाही, असं म्हटलंच नाही ना मी. उद्या येऊ शकतील किंवा नाही येऊ शकतील, त्यांचं व्यक्ती स्वतंत्र आहे, तर त्यांचा अधिकार आहे.
समजा नाही आले तर मग तरी शरददादा सोबत तुम्ही राहणार?
हा तो आता अजून पाणी वाहून जायचं बरंच ना, निवडणूक व्हायची कारखान्याची अख्खी,
उभे नाही राहिले तर अंबादास हांडेंची भूमिका काय राहील?
इलेक्शन झाल्यावर ठरवू आपण ते. आता
म्हणजे सोयीचं उत्तर,
सोयीचं नाही, इलेक्शन झाल्यावर सगळं ठरणार आपलं.
ज्यांच्यामुळे, ज्यांच्या सांगण्यावर, ज्यांच्या शब्दाखातर पॅनलची तयारी केली, याद्या घेतल्या, अनेक बैठका झाल्या, ते जर फॉर्म भरायला तुमच्या सोबत नसतील तर त्याचा अर्थ काय घ्यायचा?
मी मगाशी सांगितलं वाणी साहेब तुम्हाला, त्यांचं त्यांना व्यक्ती स्वतंत्र आहे, त्यांना कोणती बंधन असतील किंवा काय असतील, आपण कसं हे करायचं ना? प्रेस करण्यात काय अर्थ आहे का? माणूस जेवढा मोकळ्या मनाने येईल तेवढं.
तुम्हाला पूर्वी या नेत्यांचा अनुभव असताना पुन्हा त्यांच्या गळ्यामध्ये हात घालण्याचा प्रयत्न का केला?
हे बघा, काही गोष्टी अनुभवाच्या जरी गाठीला असल्या परंतु त्या भूतकाळातल्या गोष्टी असतात. त्या भूतकाळातल्या गोष्टी घेऊन राजकारणात कधी पुढे जायचं नसतं. आणि त्या भूतकाळातल्या गोष्टी जर तुम्ही समाजकारणामध्ये वावरत असाल तर समाजकारणामध्ये तुम्ही कधीच पुढे जाणार नाही. आपण आपल्या कर्तृत्वावर पुढे जायचं, हा आमचा चळवळीतल्या लोकांचा मानस आहे. मला एक आहे, बरोबर आहे ना, चळवळीतले प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आढाव, ज्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर बसलो, मला वाटतं काहीतरी एक आठ दहा महिने झाले असतील, आठ दहा महिने त्यांना भेटायला गेलो होतो आम्ही त्यांच्या हमालकट्ट्यावरती.
एक अनुभव पाठीशी असताना देखील तुम्ही पुन्हा पुन्हा
त्यावेळेस त्यांनी एकच सांगितलं, चळवळीतल्या माणसांनी कधी पाठीमागं फिरून बघायचं नसतं, पुढंच जायचं असतं. आपल्या पाठीमागं किती गर्दी आहे त्याला अजिबात किंमत द्यायची नाही, परंतु आपण जे विचार आहेत आपले, ते विचार हे समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करायचं असतं. एक दिवस त्या विचारांचा उजाडल्याशिवाय राहत नाही, असा त्यांनी आम्हाला दिलेला हा मंत्र आहे.